नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राचा स्पेशल असा लग्नाच्या पंक्तीतील आठवण करून देणारा चमचमीत आणि झणझणीत असा मसाले भात बनवणार आहोत, तोही ताजा सिक्रेट हिरवं वाटण तयार करून. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. आपण बघू शकतात किती टेम्पटिंग असा आपला आजचा दाणेदार मोकळा सळसळीत मसाले भात मिनिटात बनून तयार होणार आहे. त्यासाठी आपण येथे अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेले आहे. आपण येथे कुठलाही तांदूळ वापरला तरी सुद्धा चालू शकेल, फक्त इंद्रायणी तांदूळ या भातासाठी वापरायचा नाही आपण. आता हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून साईडला ठेवून देऊया. येथे काही भाज्या घेतलेल्या आहे. गाजर घेतलेला आहे एक आपण, 2 कांदे, 2 टोमॅटो, 7 ते 8 तोंडली, 1 वाटी मटार घेतलेला आहे, 2 बटाटे, 2 वांगी घेतलेले आहे, फ्लावर घेतलेला आहे 1 वाटी. आता येथे खोबरं लागणार आहे अर्धी वाटी, दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे 2, 2 हिरवी वेलची, 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 मिरे, 2 चमचे धने आणि मूठभर कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. येथे अर्धी वाटी लसूण आणि 4 ते 5 इंच आलं घेतलेलं आहे. आता ह्याची छान अशी बारीक फाईन पेस्ट करून घेऊया. आता आलं लसूण पेस्ट तयार झालेली आहे, ही काढून घेऊया एका प्लेटमध्ये आपण आणि पुढची तयारी करूया. आता हा जो मसाला घेतलेला आहे आपण यामध्ये हिरव्या मिरच्या सुद्धा टाकून घेतलेल्या आहे. हे आपण छान मंद आचेवर भाजून घेऊया. धने, हिरवी वेलची, लवंग, मिरे, दालचिनी सर्व आपण यामध्ये टाकून मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. सुगंध सुटायला सुरुवात झाली की यामध्ये अर्धी वाटी जे खोबरं घेतलेलं आहे आपण सुकं, ते सुद्धा छान असं भाजून घेतलेलं आहे ब्राऊन होईपर्यंत. आता हे मसाले काढून घेऊया, थंड करून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर टाकून छान याची आपण फाईन अशी पेस्ट बनवून घेणार आहे. या ताज्या वाटणामुळे आपला भात फार टेस्टी होतो. आपलं वाटण बनवून तयार झालेलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊया. येथे काही आपण गरम मसाले घेतलेले आहे, काळी वेलची घेतलेली आहे 4, 2 ते 3 स्टार फूल, 2 चमचे शहाजिरे, 3 ते 4 तमालपत्र आणि 10 ते 12 आपण काजू घेतलेले आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये सर्व खडे गरम मसाले टाकून छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. काजूही आपण त्यामध्येच टाकून फ्राय करून घेऊया.
आता हे मसाले छान असे फ्राय झाले की आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट जी तयार करून घेतली होती ती टाकून घेतलेली आहे. ही सुद्धा आपण मिनिटभरासाठी छान अशी फ्राय करून घेऊया. आता ज्या भाज्या घेतल्या होत्या आपण त्या सर्व एक एक करून यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. भाज्या आपण आपल्या आवडीच्या कुठल्याही यामध्ये घातल्या तरी सुद्धा चालू शकेल. भरपूर साऱ्या भाज्या टाकल्यामुळे हा भात अतिशय स्वादिष्ट होतोच, परंतु त्याचबरोबर पौष्टिकही होतो. फ्लावर सुद्धा छान स्वच्छ धुवून असं आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. एक वाटी मटार सुद्धा यामध्ये टाकून छान असं आपल्याला 2 ते 3 मिनिटं फक्त हे फ्राय करून घ्यायचं आहे. आता भाज्या थोड्याशा सॉफ्ट झाल्या की यामध्ये चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे बिर्याणी मसाला आपण टाकून घेऊया. बिर्याणी मसाल्यामुळे या भाताची टेस्ट अधिकच वाढते. आता हे जे ताजं वाटण आपण करून घेतलेलं होतं ते सुद्धा सर्व यामध्ये टाकून घेऊया. आपण आज येथे 7 ते 8 व्यक्तींसाठी लागणारा मसाले भात तयार करत आहोत, त्यासाठी हे सर्व प्रमाण दिलेलं आहे. आता थोड्याशा भाज्या सॉफ्ट झाल्या की 2 ते 3 चमचे साजूक तूप आपण वरून घालून घेऊया. साजूक तुपामुळे आपला भात अतिशय स्वादिष्ट आणि टेस्टी होतो. छान असा सुगंध सुटायला सुरुवात झालेली आहे. आता जे तांदूळ धुवून ठेवले होते आपण ते थोडे थोडे करून यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि तांदूळ सुद्धा छान असे परतून घेऊया. भाज्या आपण फारही यामध्ये फ्राय केलेल्या नाहीये किंवा शिजवून घेतलेल्या नाहीये, म्हणजेच आपला पुलाव तयार मसाले भात तयार झाल्यानंतर याचा गाळ होणार नाही भाज्यांचा. आता तांदूळ सुद्धा छान असे फ्राय झालेले आहे आपले. यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. आता येथे एक मोठी वाटी म्हणजेच येथे 3 वाटी छोट्या तांदूळ होते तर 5 वाटी आपण पाणी टाकून घेतलेलं आहे गरम. दुप्पट पाणी याला टाकायचं नाहीये, कारण आपण तांदूळ अगोदर भिजत ठेवले होते. भिजवल्यामुळे किंवा बासमती तांदळाला फारही पाण्याची गरज लागत नाही. हे बघा, 10 मिनिटं झाकण ठेवलं होतं आपण. 10 मिनिटं मंद आचेवर आपला भात छान मोकळा सळसळीत असा बनून तयार झालेला आहे. सुगंधही अतिशय सुंदर असा सुटलेला आहे. मिनिटात असा दाणेदार मोकळा सळसळीत आपला छान असा भात बनवून तयार झालेला आहे मसाले भात. नक्की ट्राय करा ही एक वेगळी रेसिपी. कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.